पुण्यातील कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal याच्यावर खरं तर कुस्तीच्या मैदानातच डाव टाकल्याचं दिसतंय. आता या Nilesh Ghaiwalवर हल्ला झालाय, तो हल्ला नेमका कुठे झालाय, नेमका प्रकार काय घडलाय तेच समजून घेऊयात. Dharashiv जिल्ह्यातल्या Bhoom तालुक्यातल्या Aandrud गावात ग्रामदैवत जगदंबा देवीची यात्रा होती आणि या यात्रेच्या निमित्तानं भरवलेल्या कुस्तीच्या स्पर्धेतच हा प्रकार घडलाय. हल्ल्यानंतर फरार झालेल्या हल्लेखोराचा वाशी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. Aandrud इथे यात्रेदरम्यान प्रसिद्ध कुस्तीपटू थापाच्या कुस्तीवेळी हा प्रकार घडला. यात्रेतल्या कुस्तीच्या स्पर्धेचं आयोजन कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal यानेच केलं होतं असं सांगण्यात येत आहे. आयोजक घायवळ आखाड्यात पैलवानांची भेट घेत असताना त्याच्यावर हल्ला झाला. हल्ला करणारा हा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड गावचा पैलवानच असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान Nilesh Ghaiwalवर हल्ला झाला त्यानंतर एकच गोंधळ उडाला आणि हल्ला करणाऱ्या तरुणावर म्हणजेच त्या पैलवानावर Nilesh Ghaiwalच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मारहाण सुरू केली. मात्र हल्ला करणारा तरुण घटनास्थळावरून पसार झाला. वाशी पोलीस स्टेशनचे पोलीस आता घटनेचा तपास करतायत.